केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा देशभरातून निषेध केला जातोय. आज जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं निदर्शने करून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनात काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. शहरातील गांधी चमन भागात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनादरम्यान काँग्रेस पदाधिकारी अमित शहा यांची प्रतिमा असणारे पोस्टर पायाखाली तुडवण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी हे बॅनर ताब्यात घेतलं.
आज या ठिकाणी आम्ही जालना काँग्रेस कमिटी व S C Congress committee, O B C Congress committee सर्व फ्रंटलच्या वतीने या ठिकाणी आज आम्ही संसद भवनामध्ये जे द्वेष भावनेतून ज्याने जो देशाचा तडीपार गृहमंत्री अमित शहा याने जे उद्गार काढले की आंबेडकर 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 आपका फैशन हो गया है और आप इतना नाम लेते हो आंबेडकर आंबेडकर, उतना अगर नाम लेते हो भगवान का तो आपको सात जन्म तक स्वर्गवास मिलेगा. अशा भावनेतून आम्हाला स्वर्गवास नरकवास काही माहिती नाही तर नाहीये, परंतु आम्हाला जिवंतपणी आम्ही स्वर्ग बघतोय तो केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे. या ठिकाणी त्याला आम्ही या ठिकाणी निदर्शने केली. सर्व काँग्रेस काँग्रेसचे पदाधिकारी येथे उपस्थित आहेत. कल्याणजी दळे साहेब, अशोक दादा नावकर, खिल्लारे दादा, कैलासजी मगरे, राजेंद्रजी मगरे, राजेंद्रजी जाधव सर्व या ठिकाणी उपस्थित बंधू, संविधान प्रेमी, आंबेडकर प्रेमी या ठिकाणी उपस्थित होते.
देशाचे तडीपार गृहमंत्री अमित शाह यांनी बाबासाहेबांबद्दल संसदेमध्ये अपशब्द वापरण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि बाबासाहेबांबद्दल आणि बाबासाहेबांच्या प्रेमींचं त्या ठिकाणी त्यांनी मन दुखवलेलं आहे. म्हणून आम्ही आज अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी आणि त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज जमलेलो आहोत. या देशाच्या घटना ज्या बाबासाहेबांनी या ठिकाणी दिली आणि सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली, हेच आर एस एस आणि भाजपच्या पोटात त्या ठिकाणी दुखतंय आणि म्हणून त्यांच्या वेळोवेळी जी पोटातली गोष्ट आहे ती होटावर त्या ठिकाणी येते आहे.
त्यांना पुन्हा एकदा मनोवाद निर्माण करण्याची भूमिका त्यांची त्या ठिकाणी आहे. पण बाबासाहेबांची घटना एवढी मजबूत आहे की त्यांचे हे इरादे सफल त्या ठिकाणी होणार नाही. आणि या घटनेचा बाबासाहेबांच्या अनादर बोलल्याबद्दल अमित शहा आणि भाजपचा आणि संघाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि तात्काळ पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांचा राजीनामा त्या ठिकाणी घेतला पाहिजे. राजीनामा जर घेतला नाही तर प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं राज्यभर त्या ठिकाणी आंदोलन करण्याची भूमिका पुन्हा एकदा त्या ठिकाणी घेतली जाईल.
बीड परभणी अत्याचार प्रकरणी आज परभणीमध्ये संविधानाची झालेली विटंबना प्रकरण ताजे असतानाच संसदेमध्ये बीड आणि परभणीचा विषय जेव्हा निघाला त्यावेळी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी देखील आंबेडकरांविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचे पडसाद आता देशासह राज्यभर उमटत आहेत. आज देखील पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने मूक आंदोलन करत या वक्तव्याचा तीव्र निषेध केलाय.
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर आम्ही या ठिकाणी मूक आंदोलन करण्यास बसलेलो आहोत. मागच्या सात आठ दिवसातल्या घटना ह्या महाराष्ट्राला आणि देशासाठी निश्चित या ठिकाणी मान खाली घालायला लावणाऱ्या आहेत. या ठिकाणी परभणीमध्ये संविधानाची प्रत संदर्भामध्ये किंवा एकूणच बाबासाहेबांच्या प्रती विरोधात जे काय चुकीचं नाही का गोष्टी घडल्या त्या विरोधात एक कार्यकर्ता, जो सामाजिक कार्यकर्ता, आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी हा रस्त्यावर उतरला. त्याच्यानंतर त्याला केल्यानंतर केली केलेली मारहाण, त्याच्यात त्याचा झालेला मृत्यू, ह्या सगळ्याच गोष्टी गोष्टी महाराष्ट्रात गुंडाराज आहे अशाच प्रकारचं नि म्हणजे निर्देशित करणार आहे. त्याचबरोबर दुसरीकडे संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाचा खून हा बीड जिल्ह्यात करण्यात आला, तो राजकीय आशीर्वादानेच करण्यात आला. दोन्ही ठिकाणी या ठिकाणी या सगळ्या गोष्टी श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या एकूणच कारभारावर ताशेरे ओढणार आहेत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन काल परवा या ठिकाणी या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी ज्या पद्धतीने बाबासाहेबांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला आहे, बाबासाहेबांना कमी लेखण्याचा जो प्रयत्न केला आहे, त्यानंतर नरेंद्रजी मोदी यांनी त्याच्यावर जे काय पांघरून घालण्याचा किंवा सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आहे, हा निश्चित कुठेतरी संविधानाच्या संदर्भात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात आणि एकूणच नाही का उपेक्षित वंचित घटकांच्या विरोधातला हा सगळा सूर आम्हाला दिसतोय. आणि म्हणून या विरोधामध्ये अमित शहा यांचा राजीनामा, देवेंद्र फडणवीसांनी या राज्याची माफी मागावी, या दोन मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर के बी हेडगेवार यांच्या स्मृतिस्थळाला भेट देऊन त्यांना आदरांजली वाहिली.
रेशीमबाग येथे मी पहिल्यांदा आलेलो नाही, यापूर्वी देखील आलेलो आहे. आणि खरं म्हणजे संघ आणि संघ परिवार यांच्याशी जे नातं आहे माझं ते लहानपणापासूनच आहे. मी पूर्वी संघाच्या शाखेमधूनच माझी सुरुवात झाली, नंतर मग शिवसेनेच्या शाखा आणि मग शिवसेना, बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांची शिकवण हे सुरू झालं. कारण संघ परिवार आणि शिवसेना यांचे विचार एकसारखे आहेत. खरं म्हणजे निरपेक्ष भावनेने कसं काम करावं हे संघाच्या संघ परिवाराकडून शिकावं. कुठलीही प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता संघाचा स्वयंसेवक काम करतो आणि या देशभरामध्ये संघाच्या पाच लाख शाखा आहेत आणि एकोणीसशे पंचवीस रोजी संघाची स्थापना डॉक्टर परमपूज्य डॉक्टर हेडगेवारजींनी केली. आता पुढच्या वर्षी त्याला शंभर वर्ष होत आहेत आणि हे देखील विशेष आहे. एखादी संस्था सुरू होते, परंतु शंभर वर्ष या देशाची सेवा करणं, या देशाच्या उभारणीमध्ये, राष्ट्रसेवेमध्ये संघाचं जे योगदान आहे ते कुणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून संघाची शिकवण जी आहे जोडणारी आहे, तोडणारी नाही. आणि म्हणून आम्ही देखील बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांची शिकवण याप्रमाणे प्रखर हिंदुत्वाचे विचार पुढे नेऊन हे सरकार स्थापन केलं आणि ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण गेल्या अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं. हे सर्वसामान्यांसाठी सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं आणि आमच्यासोबत देवेंद्रजी सुरुवातीला होते, नंतर अजितदादा, आणि हे जे काही सरकारमध्ये आम्ही काम केलं अडीच वर्ष, हे सर्वसामान्यांसाठी केलं, कुठलाही स्वार्थभाव न ठेवता. मला काय मिळेल, आम्हाला काय मिळेल यापेक्षा महाराष्ट्राला काय मिळेल, या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळेल, हे आम्ही अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्राला दाखवून दिलं. आणि म्हणून त्याची पोचपावती म्हणून या निवडणुकीमध्ये प्रचंड यश, लँडस्लाईड विक्टरी, लोकांनी लँडस्लाईड मॅन्डेट जनतेने दिलं आणि देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री झाले. मला आनंद आहे की ते देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत आणि ते राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री झाले, याचाही आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, त्यांच्या सहकार्याला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आल्यानंतर एक येणाऱ्याला प्र प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि पुढचं काम करण्यासाठी अधिक बळ मिळतं. आणि म्हणून इथं जो खऱ्या अर्थाने समाजसेवा करणार आहे निरपेक्ष भावनेने, त्याने जरूर एकदा तरी यावं आणि इथून प्रेरणा घेऊन जावी. आणि म्हणून मी दरवर्षी येतो. आज सगळे आमचे सहकारी या ठिकाणी आले आणि आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला.
दिवसेंदिवस कर्नाटक सरकारची अरेरावी वाढत चालली आहे. राज्य सरकारनं महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न चर्चेतून सोडवावा. मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना समन्वयातून बेळगावला जाण्यासाठी मंत्र्यांची निवडणूक केली, त्यामध्ये मी देखील होतो. दौरा करण्याआधीच आम्हाला आदेश काढून तेथील सरकारने न येण्यास सांगितलं, अशी प्रतिक्रिया यावेळी शंभूराज देसाई यांनी दिली आहे.
वारंवार कर्नाटकमधल्या सरकारची आता आरेरावी दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे. कारण राज्य सरकारनं, विशेषतः महाराष्ट्रानं महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न चर्चेतनं सोडवावा यासाठी मागच्या सरकारमध्ये माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना समन्वय मंत्र्यांची नेमणूक केली होती. त्या समन्वय मंत्र्यांमध्ये मी देखील होतो. मी अधिकृत दौरा करून जेव्हा बेळगावला जायचा निर्णय घेतला, मी दौरा दिला, तेव्हा तिने आदेश काढून आम्हाला मनाई केली तिथं यायला. म्हणजे एक आरेरावीपणा, दांडगे दांडगावापणा हा कर्नाटक सरकारचा अनेक दिवसांपासून सुरू आहे. तिथले जे मराठी भाषिक आहेत साडेआठशे गावातल्या, त्या मराठी भाषिकांचं म्हणणं आहे की आम्हाला महाराष्ट्रामध्ये राहायचं आहे. त्यामुळं कर्नाटक आरेरावीपणा करतंय. यापूर्वी माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी कर्नाटकचे तत्कालीन मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री यांची एकत्र बैठक घेतली होती आणि समन्वयातनं तोडगा काढण्याचा प्रयत्न केला होता. त्याचबरोबर कर्नाटक महाराष्ट्र सीमा प्रश्नाचा विषय हा न्यायप्रविष्ट सुद्धा आहे. मी मागच आपल्याला म्हटलं तसं कर्नाटक महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाचा समन्वयक मंत्री मी होतो. आम्ही त्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये जी केस प्रलंबित आहे त्या केसचा खूप पाठपुरावा केलेला आहे. आणि काल देखील माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना, माननीय फडणवीस साहेबांना महाराष्ट्र एकीकरण समितीचं मध्यवर्ती शिष्टमंडळ भेटलेलं आहे आणि त्या शिष्टमंडळाला माननीय शिंदे साहेबांनी, माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की न्यायप्रविष्ट जी सुप्रीम कोर्टमधली केस आहे त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घालू <clears throat> आणि त्या बाबतीत मराठी भाषिकांच्या पाठीशी महाराष्ट्र सरकार उभं आहे.
साखर कारखानदारासाठी Sharad पवारांनी थेट पंतप्रधानांना पत्र लिहिलं आहे.
<clears throat>
याआधी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मात्र दिलासा मिळालेला होता. कारखानदार अडचणीत असं पवारांचं म्हणणं आहे.
या बाबतीत माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री दोन्हीही हे जेव्हा माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांना भेटायला गेलेले होते त्यावेळी महिन्या दोन महिन्यापूर्वीच निवडणूक झाल्या झाल्या राज्य सरकारच्या वतीनं एक प्रेझेंटेशन आपण केंद्रीय सहकार मंत्री आणि गृहमंत्री अमित शाह साहेबांकडे दिलेलं आहे की एम एस पी ही वाढली पाहिजे, त्याशिवाय आपल्याला एफ आर पी किंमत ही उसाला देता येणं शक्य होणार नाही. या बाबतीतला प्रस्ताव देखील सादर करण्याचे आदेश त्याच वेळी माननीय अमित शाह साहेबांनी दिलेले आहेत. माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब, माननीय अजितदादा हे तिघही माननीय अमित शाह साहेबांच्याकडे याच्यासाठी फॉलोअप करतायत आणि आवश्यकता वाटली तर अधिवेशन संपल्यानंतर या प्रश्नासाठी सरकारच्या वतीनं आम्ही पुन्हा एकदा माननीय अमित शाह साहेबांकडे त्याचा प्रयत्न करू.
संघाच्या कार्यालयात
आणि जितेंद्र आव्हाडांनी एक हे केलेलं आहे की थेट अं, धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातनं अं, वगळा. जे बीडचं प्रकरण काय सांगतो
याच्या बाबतीत एकशे एक ची एकशे एकच्या अन्वया एकशे एक नियमाच्या अन्वये आता विधानसभेमध्ये काल चर्चा सुरू झालेली आहे. अनेक वक्त्यांनी त्या चर्चेमध्ये भाग घेतला. काल चर्चा पूर्ण न होऊ शकल्यामुळं ऑनलेख ती चर्चा आहे. ती चर्चा आता साडेनऊ वाजता सुरू होणार आहे. माननीय फडणवीस साहेबांनी, माननीय शिंदे साहेबांनी, माननीय अजितदादांनी मला, माननीय नितेश राणेंना, माननीय आंबेडकर साहेबांना, आम्हाला तिघांना मंत्र्यांना त्या चर्चेच्या अनुषंगानं सभागृहात उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. त्यासाठी आम्ही सभागृहात जातोय. चर्चा पूर्ण आज केली जाईल आणि सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्या चर्चेला योग्य ते उत्तर देतील.
तर संघाचाच बौद्धिक होतं, संघाचाच बौद्धिक बौद्धिक होतं, त्याला मात्र अजितदादांनी दांडी मारलेली आहे.
भाजप मित्र पक्षाच्या भाजप मित्र पक्षांचा नाही,
अजितदादांनी दांडी मारलेली आहे त्या बौद्धिकाला. अजितदादा कुठचेही मंत्री दिसले नाही.
नाही
आणि कारे मोरे कारे मोरे एकच आमदार
आपला शिवसेना.
काळू मोरे एकमेव राष्ट्रवादीचे आमदार मात्र
गेले, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला अजितदादांकडून अशा कुठल्याही सूचना नव्हत्या, त्यामुळे मी पहिल्यांदा.
नाही नाही मग ठीक आहे ना. आता कोणतरी त्यांचे प्रतिनिधी होतेच ना, म्हणजे असं काय नाही की कुणीच नाही, त्यांचे कोणीतरी प्रतिनिधी आहेत तिथं. त्यामुळं आणि कदाचित काही म्हणजे आता बघू, आमची त्यांची भेट झाल्यानंतर विचारू आम्ही त्यांना.
नाही, विरोधक म्हणतायत की भाजपला स्वबळाचा नारा दिलेला आहे दोन हजार एकोणतीस साठी, म्हणून मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न मित्र पक्षांचा करतोय भाजप.
म्हणजे
भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न केला जातोय मित्र
कुणाला?
आणि संजय राऊतांनी पण काल टीका केली.
पक्षांना, राष्ट्रवादी असतील किंवा शिवसेनेचे आमदार.
संजय राऊत म्हणतात की शिंदेना आणि
अहो, शिवसेना आणि भाजपची युती आजची नाही. शिवसेना भाजपची युती वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी साहेब यांच्या काळापासून तीस वर्षाची जुनी मैत्री आहे, जुनी युती आहे. त्यामुळे कोणी कुणाला घ्यायचा प्रश्नच नाही. ही मैत्री घट्ट आहे. मध्ये अडीच वर्ष ती मैत्री कुणीतरी खंडित केली होती. कशासाठी केली होती हे महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. ती मैत्री पुनर्जीवित करण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन हजार बावीस साली आम्ही सगळ्यांनी मिळून केलं आणि ती मैत्री आता अधिक घट्ट झालेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीची कुणीही शंका घेण्याचं कारण नाही.
ठीक आहे, ओके ओके ओके.
महायुती भक्कम राहील.
डोंबिवलीमधील टाटा पॉवर परिसरातील माऊली प्रसन्न हाऊसिंग सोसायटीच्या बी विंगमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशमन दलाच्या तीन गाड्या दाखल झाल्या आहेत. आग विझवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. इमारतीचा तळ मजल्यावर ही आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे.
भिवंडी तालुक्यातील पडदा शहराला व कल्याण तालुक्यातील खडवली शहराला जोडणाऱ्या भातसा नदीवरील पुलाचे लोखंडी संरक्षण कडे आज पाच वर्षांपूर्वी पुरात वाहून गेले होते. अद्यापही हे संरक्षण बसवण्यात आलेले नाहीये. भातसा नदीवर असलेल्या या पुलावरून मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्ग, भिवंडी ठाणे, शहापूर व वाडा तसेच कल्याण टिटवाळा, मुरबाड व कर्जत या ठिकाणीहून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची सतत रहदारी असते. सतत पर्यटकांच्या गर्दीने गजबजलेले भातसा नदीचे पात्र असून आजपर्यंत या पुलाचे वाहून गेलेले लोखंडी संरक्षक कडे बसवलेले नाहीये. त्यामुळे संबंधित विभागाने लवकरात लवकर हे कडे बसवावेत अशी मागणी स्थानिक नागरिकांनी यावेळी केली आहे.
साधारणतः एक चार ते पाच वर्षापासून अतिवृष्टीच्या पुरामध्ये जेव्हा पूल वा भरून ओसंडून वाहत होता तेव्हा अनेक झाडं झुडपं उन्मळून आलेली आणि ह्या पूर्ण रॅलिंग जी संरक्षण जे कवच होतं या ब्रिजचं ते सर्व वाहून गेलं आणि हे चार ते पाच वर्षापासून अशीच परिस्थिती या पुलाची आहे. संबंधित विभागाकडून कोणतीही आजपर्यंत कारवाई झाली नाही. अनेक या ठिकाणी पर्यटक येत असतात. खडवली हा एक गणेश घाट आणि तसेच स्वामी समर्थांचं मंदिर, रेल्वे स्टेशन आणि एक शिवमंदिर असं त्रिवेणी संगमाचं एक जागा आहे आणि अशा या जागेमध्ये अनेक लोक पर्यटक म्हणून येत असतात आणि या खडवलीचं नाव मुंबईमध्ये अथवा मुंबईच्या उपनगरामध्ये झालेलं आहे. त्या या दृष्टिकोनातून लोक येथे येत असतात, परंतु सुरक्षा अभावी आम्हाला स्थानिकांना सुद्धा येथे जाण्यासाठी किंवा ह्या साईडनी त्या साईडला जाणाऱ्या वा प्रवाशांसाठी तर ह्या रोडवरनं जेव्हा लोक जातात तेव्हा या सुरक्षेच्या अभावी आणि या सुरक्षेच्या कारणास्तव हे जे रॅलिंग आता आपल्याला खराब अवस्थेत दिसते त्याची शासनाने योग्य ती दखल घेऊन आणि याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी आणि हे सुरक्षा कवच जे आहे लोकांना ते त्यांच्या स्वाधीन करावं आणि लो होणारे अपघात यापासून टाळावे अशी एक सामान्य नागरिक म्हणून माझी प्रामाणिक आणि प्रांजल अपेक्षा आहे.